नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
पडघा पोलिसांनी सराईत चोराच्या आवळल्या मुसक्या. पडघा पोलीस ठाणे मधील आर्म ऍक्ट गुन्ह्यातील पाहिजे आरोपी सोहेल शब्बीर दिवकर, वय 23 वर्ष, राहणार राहूर, पोस्ट वडवली, तालुका भिवंडी याला बोरिवली डोलारे पेट्रोल पंप येथे शिताफीने पकडून अटक केली. आरोपीकडे अधिक चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्यात वापरलेले हत्यार लोखंडी सुरा जप्त करण्यात आला आहे. तसेच आरोपीने दोन गाड्या चोरी केल्याचे तपासात सांगितले असून आरोपीकडून लाल रंगाची होंडा कंपनीची युनिकॉर्न मॉडेलची 50,000 रुपये किमतीची मोटारसायकल क्रमांक MH 04 FT 5625 ही तसेच यामाहा कंपनीची 60,000 रुपये किमतीची मोटारसायकल क्रमांक MH 03 EH 1751 अशी जप्त करण्यात आली आहे. सदर गाडी पडघा येथून चोरी झाली असून पडघा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. सदर गाड्या आरोपीकडून जप्त करण्यात आल्या आहेत. सदर आरोपीला कोर्टाने एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिले आहे.
सदर आरोपीचा गुन्हे अभिलेख तपासले असता त्याच्यावर पडघा पोलीस स्टेशनमध्ये 9 गुन्हे तर कल्याण तालुका पोलीस स्टेशनमध्ये 1, निजामपुरा ठाणे शहर पोलीस स्टेशन गुन्ह्यामध्ये 1, भिवंडी शहर पोलीस स्टेशनमध्ये 1, गणेशपुरी पोलीस स्टेशनमध्ये 1, शहापूर पोलीस स्टेशनमध्ये 1, जव्हार पालघर पोलीस स्टेशनमध्ये 2 असे एकूण 17 गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस निरीक्षक बाळा कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेतील ASI Vishnu Killedar, police हवालदार दर्शन सावळे, पोलीस शिपाई नरेश निमसे, पोलीस शिपाई योगेश वाघेरे, पोलीस शिपाई सचिन गुंबाडे, तपासी अंमलदार पोलीस हवालदार सुरेश आडे यांनी केलेली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.